जय भीम. मित्रांनो, आपण गेनबा महार या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंगरक्षकाविषयी जाणून घेतले होते. आज आपण या व्हिडिओमध्ये आणखीन एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बॉडीगार्डविषयी जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील समस्त बहुजन समाजाच्या उद्धारासाठी, त्यांना हक अधिकार देण्यासाठी आपले आयुष्य खर्च केले. तसे पाहायला गेले तर बाबासाहेब आंबेडकरांचा समाजच डॉक्टर आंबेडकरांचा अंगरक्षक होता. डॉक्टर आंबेडकर आपल्या समाजाचे अंगरक्षक होते आणि समाज डॉक्टर आंबेडकरांचा अंगरक्षक होता. परंतु इतिहासामध्ये असे काही महान अंगरक्षक होऊन गेलेले आहेत, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी आपला जीव देण्यासाठीही मागे पुढे बघितले नाही. तर अशाच काही अंगरक्षकाविषयी आपण आज जाणून घेऊया. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूयात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संभाजीनगरमधील वास्तव्यादरम्यान त्यांच्यासोबत पेहलवान रुंजाजी भारसाकळे कायम त्यांची सावली बनून राहिले. आज आपण बाबासाहेब आणि अंगरक्षक रुंजांजी यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. रुंजांजी भारसाकळे कायम बाबासाहेब आंबेडकरांचे सावली बनून राहिले होते. बलदंड शरीरयष्टी आणि रुबाबदारपणामुळे बाबासाहेबांनी भारसाकळे यांना त्यांचे अंगरक्षक म्हणून नेमले होते. त्यामुळे औरंगाबादसह अन्य ठिकाणी बाबासाहेबांसोबत सतत पहलवान रुंजाजी असत. साधारणतः 1948च्या दरम्यान बाबासाहेब औरंगाबादला आले होते, तेव्हा त्यांचे स्वागत रुंजाजी भारसाकळे यांनी केले. त्यावेळी त्यांचे शरीरयष्टी पाहून बाबासाहेबांनी त्यांना आपले अंगरक्षक म्हणून नियुक्त केले. यानंतर बाबासाहेब जेव्हा जेव्हा औरंगाबादमध्ये आले, त्यावेळी त्यांच्यासोबत कायम रुंजाजी राहत. गरज पडल्यास किंवा बाबासाहेबांनी बोलावले तर त्यांच्यासोबत इतर ठिकाणी सुद्धा ते जात असल्याची माहिती त्यांचे नातू पंकज भारसाकळे यांनी दिलेली आहे. औरंगाबाद आणि परिसरातील गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे यासाठी बाबासाहेबांनी मुंबईच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नागसेनवन परिसरात साधारणतः 1948च्या आसपास जागा घेतली. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून उभे राहता यावे यासाठी काही दिवसानंतर बाबासाहेबांनी शिक्षण संस्थेच्या इमारतीचे म्हणजेच मिलिंद महाविद्यालयाचे बांधकाम सुरू केले. विशेष म्हणजे या बांधकामाची सर्व जबाबदारी मुकादम रुंजाजी यांच्याकडे सोपवण्यात आली होती. ही इमारत पूर्ण होईपर्यंत भारसाकळे नियमित त्याची देखरेख करत असत. मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणात जो बोधिवृक्ष आहे तो स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लावलेला असून त्याचे रोप त्यांना आणून देण्याचे काम भारसाकळे यांनी केले होते. त्यामुळे बाबासाहेबांच्या औरंगाबादमधील वास्तव्यादरम्यान ते कायम त्यांच्या सोबत असत. रुंजाजी, गेनबा महार असे असंख्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे, त्यांच्यासाठी जीव देणारे अंगरक्षक बाबासाहेब आंबेडकरांना लाभले होते. आपण हा एक फोटो बाबासाहेबांचा आणि रुंजांजीचा बघूया. हा फोटो आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मिलिंद महाविद्यालयाच्या बांधकामाची पाहणी करताना. या फोटोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागे पांढऱ्या ट्राउझर व शर्टमध्ये त्यांचे अंगरक्षक रुंजाजी भारसाकळे व इतर दिसत आहेत. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाच्या उद्धारासाठी दिवस रात्र एक केलेली आहे. आपल्या समाजाला बौद्ध धर्माची दीक्षा देऊन डॉक्टर आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, ज्या समाजाला आपला इतिहास घडवायचा असेल त्याला त्याची इतिहासाची जाणीव असणे गरजेचे आहे. जागृतीचा अग्नी हा सतत तैवत ठेवण्याची जबाबदारी डॉक्टर आंबेडकरांनी आपल्यावर सोपवलेली आहे. आपल्याला आपला खरा इतिहास, आपल्या महापुरुषांचा इतिहास, बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यांचा इतिहास, तथागत बुद्धांच्या धम्माचा इतिहास, सम्राट अशोकांच्या विचारांचा इतिहास आपल्याला माहीत पाहिजे आणि तो माहीत करून देण्यासाठीच आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काम करतो. तर आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आम्ही करत असलेल्या धम्म प्रसार प्रचार कार्यात सहकार्य करावे. जय भीम, नमो बुद्धाय. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.